श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की जय.
सर्व प्रशासकीय अधिकारी, त्याचप्रमाणे सर्व कार्यालय प्रमुख, संस्थांचा सर्व स्टाफ आणि विद्यार्थी मित्रांनो, प्रथमतः आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. 1 मे 1960 आपल्या राज्याची स्थापना झाली. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेमध्ये साठी जी आहे ती वेगवेगळी आंदोलनं झाली. या आंदोलनामध्ये 106 आंदोलनांना जे आहे ते हुतात्मा पत्करावं लागलं आणि त्यांच्या हुतात्म्यामधून जे आहे आपल्या राज्याची निर्मिती झालेली आहे. राज्याच्या निर्मितीनंतर आपण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मोठी भरीव कामगिरी केलेली आहे आणि देशाच्या जडणघडणीमध्ये जे आहे ते आपल्या राज्याचं योगदान जे आहे ते मोठं आहे. आपण जे राष्ट्रगीतानंतर जे महाराष्ट्राचं राज्यगीत ऐकलं म्हटलो, त्यामध्येच आपल्या महाराष्ट्राची गौरवशाली परंपरा आहे. यासोबतच जे आपण कामगार दिन सुद्धा जो आहे तो साजरा करत असतो. कामगारांच्या हिताचं संवर्धन आणि संरक्षण व्हावं म्हणून 1 मे 1891 पासून जे आहे आंतरराष्ट्रीय स्तरावर जे आहे ते आपण कामगार दिन साजरा करतो आणि आज आपण कामगार दिन बी साजरा करतो. आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये, जगभरामध्ये जी आपण प्रगती केलेली आहे, या प्रगतीमध्ये कामगारांचं योगदान जे आहे ते महत्त्वाचं आहे. म्हणजे उद्योजक मालक जे आहे त्यांचं योगदान तर महत्त्वाचं आहेच, परंतु कामगारांचं जे योगदान जे आहे ते मोठं योगदान आहे आणि या योगदानामधूनच आपण भरीव असं कार्य जे आहे ते केलेलं आहे. आपल्या संस्थांमध्ये मागील एक वर्षामध्ये पूर्वीपासून जे आहे ते मोठं संस्थांचा जो आलेख जो आहे आपण सर्वांनी पाहिलेला आहे. हा आलेख जो आहे तो सारखा वाढतो आहे. दिवसेंदिवस आपल्याकडे येणारी भाविकांची गर्दी जी आहे ती वाढत आहे आणि ही गर्दी वाढणे, संस्थांचा कार्यभार वाढणे, या सर्वांमध्ये जे आहे आपल्या सर्वांचं योगदान जे आहे ते मोलाचं आहे, हे कोणीही नाकारू शकत नाही. संस्थांमध्ये मागच्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये आपण बरेचसे निर्णय घेतले आणि चांगलं काम आपण सुरू केलेलं आहे. एज्युकेशन कॉम्प्लेक्समध्ये स्विमिंग टँक जो आहे तो सुरू केलेला आहे. त्याचप्रमाणे बॅडमिंटन हॉल सुद्धा सुरू केलेला आहे. मुलांच्यासाठी जे आहे ते MHT CETचा क्रॅश कोर्स जो आहे तो आपण घेतला. जवळपास 45 दिवस जे आहे मुलांना 12वीला जी मुलं CETची परीक्षा देणार आहे त्यांच्यासाठीचा क्रॅश कोर्स घेतला. त्याचप्रमाणे रेग्युलर 11वीला जी मुलं ॲडमिशन घेतील त्यांच्यासाठी सुद्धा जे आहे 11वी 12वी सायन्ससाठीचे जी मुलं ॲडमिशन घेतील त्यांच्यासाठीचा क्रॅश कोर्स सुद्धा जो आहे आपण सुरू केलेला आहे. साईबाबा हॉस्पिटलमध्ये, साईनाथ हॉस्पिटलमध्ये आपण नेत्रपेढी सुरू केलेली आहे आणि 3 डोनेशन आपल्याला झालेले आहेत आणि आपण ते आय बँकमधली जी डोनेशन आपल्याला मिळालेले आहे ते रुग्णांवर ट्रान्सप्लांट करून त्यांना दृष्टी सुद्धा दिलेली आहे. म्हणजे बाबांनी जी दृष्टी आपल्या भक्तांना दिलेली होती तेच बाबांचं हे कार्य जे आहे आपण साईबाबा संस्थांच्या माध्यमातून पुढे नेत आहोत. आपलं हॉस्पिटल सुद्धा जे आहे ते म्हणजे ऑफिस जसं पेपरलेस झालं तसं हॉस्पिटल सुद्धा जे आहे ते पेपरलेस होणार आहे. म्हणजे काम आपलं सुरू केलेलं आहे. म्हणजे एक दोन दिवसामध्ये डॉक्टरांचाच विषय आता त्यांची थोडी प्रॅक्टिस चालू आहे. एक दोन दिवसामध्ये आपलं साईबाबा हॉस्पिटल सुद्धा जे आहे ते पेपरलेस होणार आहे. त्यानंतर साईनाथ हॉस्पिटल जे आहे ते पेपरलेस होईल. कामगारांचे प्रश्न जे आहेत, कर्मचाऱ्यांचे प्रश्न जे आहेत ते बी सोडवण्याचा प्रयत्न जो आहे आपण केलेला आहे. रजा सुट्ट्यांची जी मागणी होती ती मागणी सुद्धा मागच्या मीटिंगमध्ये पूर्ण झालेली आहे आणि या रजा सुट्ट्या कशा द्यायच्या त्या संदर्भाने नियोजन जे आहे ते त्या त्या डिपार्टमेंटकडून मागितलेलं आहे आणि ही कामगार कर्मचाऱ्यांची जी रजा सुट्ट्याची मागणी जी होती ती पूर्ण करण्यात आलेली आहे. सोबतच जे आहे ते छोटे छोटे प्रश्न होते, काही कर्मचारी कुशलमध्ये काम करत होते बऱ्याच वर्षापासून, परंतु अकुशलचं पेमेंट त्यांना मिळायचं, तर त्यांना सुद्धा जे आहे ते कुशलचं पेमेंट देण्यासाठीच्या फायली ज्या आहेत त्या मंजूर झालेल्या आहेत. असे वेगवेगळे उपक्रम जे आहेत ते आपण मागच्या काही कालावधीमध्ये राबवलेले आहेत. एज्युकेशन कॉम्प्लेक्स जे आहे फार मोठं एज्युकेशन कॉम्प्लेक्स झालेलं आहे. मी नेहमी सांगत असतो की हे जे आपलं शैक्षणिक संकुल जे आहे या शैक्षणिक संकुलाला साजेसं आपलं शिक्षण जे आहे ते आपलं सुरू झालं पाहिजे, चांगलं सुरू झालं पाहिजे. कारण आपली या ठिकाणी येणारी मुलं जी आहेत ते सर्वसामान्य आहेत, आपल्या कर्मचाऱ्यांचीच मुलं आहेत आणि गरिबांची मुलं आहेत. तर गरिबांना चांगल्या चांगल्या रीतीचं शिक्षण कसं दिलं पाहिजे यासाठीचा आपला सर्वांचा प्रयत्न असतो. तर तो प्रयत्न सुद्धा जो आहे, जो स्पीड जो आहे हा स्पीड सुद्धा या पुढील कालावधीमध्ये आपल्याला आणखीन जास्त कसा करता येईल यासाठीचा प्रयत्न सर्व या ठिकाणचा जो शिक्षक स्टाफ आहे त्यांनी केला तर म्हणजे स्पीड आणखीन दिला तर आपण आपलेच विद्यार्थी आहेत, आपले आहेत आणि आजूबाजूच्या परिसरातील गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी जे आहेत आपण चांगली संधी निर्माण करू शकतो अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा कामगार दिनाच्या मी महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो. सोबतच जे आहे मागच्या वर्षभरामध्ये ज्यांनी उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे या कर्मचाऱ्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. या ठिकाणी जो कर्मचाऱ्यांचा गौरव होणार आहे तो प्रातिनिधिक स्वरूपात आहे. म्हणजे आपण सर्वजण चांगले काम करतात, चांगल्यामधून त्यातले त्यात जो आहे तो उत्कृष्ट आहे त्याला त्याचा गौरव करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा माझा नंबर या ठिकाणी कसा येईल, माझा गौरव आपल्या कामामधून कसा होईल यासाठीचा प्रयत्न प्रत्येक कर्मचारीने केला तर निश्चितचपणे आपण चांगलं काम जे आहे ते बाबांच्या सारखं चांगलं काम जे आहे आपण यापुढील कालावधीमध्ये करू शकतो, अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. ओम साईराम.
नमस्कार, मी डॉक्टर अविनाश जयवंत जाधव, अश्विन ग्रामीण आयुर्वेद महाविद्यालयामध्ये मी असोसिएट प्रोफेसर या पदावरती कार्यरत आहे. आमच्या इथे हॉस्पिटलमध्ये सौंदर्य समस्या, केश समस्या, स्किन रिलेटेड आजार यावरती प्रभावी पद्धतीने उपचार केले जातात. यामध्ये आधुनिक उपचारामध्ये GFC, PRP, MNRF, वेगवेगळ्या प्रकारचे लेझर्स या सर्वांचा वापर करून आपण चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर आपल्या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारच्या लेझर सुविधा उपलब्ध आहेत. यामध्ये पांढरे डाग, अकाली केस पांढरे होणे, चाई लागणे, केस गळणे, त्याचबरोबर मुरुम, ॲक्ने, मुरुमांचे चेहऱ्यावर असणारे खड्डे, त्यानंतर चेहऱ्यावरचे काळे डाग, व्यंग, वांग या सर्व प्रकारच्या आजारांवरती, सौंदर्य समस्यांवरती प्रभावी पद्धतीने उपचार केले जातात. आणि या सगळ्या गोष्टींचा आयुर्वेदिक उपचार पद्धती सुद्धा येथे पंचकर्माबरोबर अवेलेबल आहेतच.